प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि बांधवांनो, प्रमोदसह तुम्हा सर्वांना प्रणाम. कथासरित्सागर व्हिडिओ मालिकेच्या बाराव्या भागात आपलं स्वागत आहे. मागील भागात आपण पाहिलं की इंद्रदत्ताने त्याच्या योगज्ञानाच्या शक्तीमुळे राजा नंदाच्या मृतदेहात प्रवेश केला. राजाचं पुनरुत्थान झाल्यानंतर संपूर्ण देशात आनंदोत्सव साजरा झाला. इकडे व्याडी इंद्रदत्ताच्या शरीराचं रक्षण करण्यासाठी पूर्णपणे एकांतातील त्या मंदिरात बसला आणि वररुची योगनंद राजाकडे पैसे मागण्याकरता गेला. मंडळी, इथे कथाकाराने इंद्रदत्ताच्या आत्म्याने शरीरात प्रवेश केलेल्या मृत राजा नंदाला ओळखण्यासाठी त्याचं नाव बदलून योगनंद असं केलेलं आहे. वररुची काणभूतीला सांगत आहेत की ठरल्याप्रमाणे राजवाड्यात जाऊन राजा योगनंदाला आशीर्वाद दिल्यानंतर मी त्या योगनंदाकडून गुरुदक्षिणासाठी एक कोटी सुवर्णमुद्रा मागितल्या. मग योगनंदाने पूर्वीचा राजा नंद त्याच्या मंत्र्याला म्हणजे शकटाल नावाच्या एका व्यक्तीला एक कोटी सोन्याची नाणी आणण्याचा आणि ती मला देण्याचा आदेश दिला. पण त्या अनुभवी आणि धूर्त शकटालला या सर्व घटनांबद्दल संशय आला. मृत राजा ताबडतोब जिवंत झाला आणि याचक बरोबर त्याच वेळी उपस्थित झाल्याचे पाहून धूर्त मंत्र्याने काय सत्य असावे ते ताडलं. मंडळी, हे खरं आहे की बुद्धिमान लोकांसाठी काय अज्ञात आणि अज्ञेय आहे. मंत्री शकटाल म्हणाले, राजन, मी त्याला सोन्याची नाणी नक्की देतो. असं बोलून दूरदृष्टी असलेल्या त्या मंत्र्याने विचार केला की पूर्व राजा नंदाचा मुलगा अजूनही लहान आहे आणि राज्याचेही अनेक शत्रू आहेत, म्हणून या बनावट राजाच्या शरीराचं आता संरक्षण केलं पाहिजे. दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश केलेल्या आत्म्याच्या खऱ्या व्यक्तीने आपलं काम झाल्यानंतर कुठेतरी पळून जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. ह्याला परतण्यासाठी लागणारं याचं मूळ शरीर याला पुन्हा मिळता कामा नये हे ठरवल्यानंतर त्याने ताबडतोब राज्यातील सर्व मृतदेह जाळण्याचा आदेश दिला आणि राज्याच्या हेरांनी मृतदेह शोधून शोधून जाळण्याला सुरुवात केली. त्याच धांदलीत मंदिरात पडलेला इंद्रदत्ताचा मृतदेहही व्याडी करून जबरदस्तीने नेण्यात आला आणि जबरदस्तीने तो जाळण्यात आला. दरम्यान राजा सोनं देण्यासाठी घाई करत असल्याचं पाहून हुशार शकटाल म्हणाला, महाराज, सर्व राज्य अधिकारी तुमच्या पुनरुत्थानाच्या उत्सवात व्यक्त आहेत, म्हणून या ब्राह्मणाने थोडा वेळ थांबावं.
मी लगेच त्याला पैसे देतो. आणि त्याच प्रसंगी व्याडी राजासमोर येऊन रडू लागला की तुमच्या पुनरुत्थानाच्या या शुभप्रसंगी एक मोठं पाप घडलंय. माझा मित्र जिवंत असताना देखील तुमच्या सेवकांनी योग समाधीत असलेल्या त्या ब्राह्मणाच्या शरीराला मृत आणि अनाथ शरीर मानलं आणि ते जाळूनही टाकलं. हे ऐकून योगनंदला धक्का बसला आणि तो एक विचित्र आणि अनोख्या अवस्थेमध्ये गेला. दुसरीकडे इंद्रदत्ताच्या शरीराचा आता दहन झालंय आणि त्याचा आत्मा आता योगनंदाच्या शरीरात स्थिर झालेला आहे हे लक्षात घेऊन अत्यंत बुद्धिमान शकटाल उठला आणि त्याने मला एक कोटी सुवर्णमुद्रा दिल्या. यानंतर योगनंदाने व्याडीला एकांतात मोठ्या खेदाने सांगितलं की आता मी ब्राह्मण असूनही शूद्र झालो आहे, म्हणून या राज्यातून मिळणाऱ्या या संपत्तीचा मला काय बरं उपयोग. हे ऐकून व्याडीने त्या बदललेल्या परिस्थितीप्रमाणे राजाला समयोचित सल्ला दिला आणि म्हणाला, शकटालला तुमचं रहस्य कळलंय, तर आता आधी त्याची काळजी करा. तो शकटाल महामंत्री आहे, लवकरच त्याच्या इच्छेनुसार तो तुमचा नाश करेल आणि पूर्वी मृत झालेल्या पूर्वनंदाचा मुलगा चंद्रगुप्त त्याला राजा करेल. म्हणून तुम्ही वररुचीला तुमचा महामंत्री बनवा, त्याच्या दिव्य आणि तेजस्वी ज्ञानामुळे तुमचं राज्य स्थिर राहील. असे म्हणत व्याडी गुरुदक्षिणा देण्यासाठी म्हणून निघून गेला आणि योगनंदानी मला बोलवून महामंत्रीपद समर्पित केलं. वररुची काणभूतीला सांगत आहे की मंत्रीपद स्वीकारल्यानंतर मी राजाला सांगितलं की आता तुमचं ब्राह्मणत्व तर गेलेलं आहे, पण जोपर्यंत शकटाल मंत्री आहे तोपर्यंत राज्य स्थिर राहू शकत नाही, म्हणून त्याला धोरणात्मक आणि कायदेशीर मार्गाने नष्ट करा. अशा प्रकारे माझ्या संमतीने योगनंदाने शकटालला कैद करून एका अंधाऱ्या विहिरीत फेकून दिलं. शकटाल सोबत राजाने त्याच्या शंभर मुलांनाही त्या अंधाऱ्या विहिरीत टाकलं आणि शकटालचा गुन्हा असा घोषित करण्यात आला की त्यानं एका ब्राह्मणाला जिवंत जाळलं होतं. त्या अंधाऱ्या विहिरीत एका खास मातीच्या भांड्यात शकटाल आणि त्याच्या शंभर मुलांसाठी सत्तू ठेवण्यात आलं होतं आणि तशाच दुसऱ्या भांड्यात पाणी ठेवण्यात आलं होतं. शकटालनं मुलांना सांगितलं की या सत्तू आणि पाण्याने एक माणूसही जिवंत राहणं कठीण आहे, मग अनेकांची काय कथा. म्हणून ज्याच्याकडे योगनंदाचा सूड घेण्याची शक्ती आहे त्यानेच दररोज पाण्याबरोबर हे सत्तू खावं. त्या मुलांनी शकटालला सांगितलं की फक्त तो स्वतःच राजाचा सूड घेण्यास सक्षम आहे आणि म्हणून त्याने ते स्वतः खावं. हा निर्णय घेतल्यानंतर फक्त तो शकटाल एकटाच त्या सत्तू आणि पाण्यावरती जगू लागला. मंडळी, यावरून आपल्याला असं समजतं की स्वतःचं कल्याण करू इच्छिणाऱ्या किंवा प्रगती करणाऱ्या व्यक्तीने त्याच्या स्वामीच्या मनाची आणि इच्छाशक्तीची स्थिती समजून घेतल्याशिवाय आणि त्याचा विश्वास मिळवण्याशिवाय त्याच्याशी अन्यथा वागू नये, जसं या शकटालनी केलं.
उपासमारीने मरणाऱ्या मुलांचं दुःख पाहून अंधाऱ्या विहिरीत पडलेल्या शकटालला पश्चात्ताप होऊ लागला. त्याचे सर्व शंभर पुत्र त्याच्या डोळ्यादेखत मरण पावले आणि त्यांच्या सांगाड्यांनी वेढलेला फक्त शकटाल जिवंत राहिला. दरम्यान योगानंदही हळूहळू साम्राज्यात स्थिरावला. इकडे व्याडीने गुरूंना गुरुदक्षिणा दिली आणि तो योगानंदकडे परत आला. व्याडी येताच तो योगानंदाला म्हणाला, मित्रा, मी तुझं अभिनंदन करतो. तुम्ही आता दीर्घकाळ राज्याचा उपभोग घेतला पाहिजे. मी मात्र कुठेतरी तपश्चर्या करण्यासाठी जात आहे. आणि व्याडीचं हे बोलणं ऐकून दबलेल्या स्वरात राजा म्हणाला की तू माझ्या राज्यात राहा रे आणि सांसारिक सुखाचा आनंद घे, मला सोडून जाऊ नकोस. मग व्याडी म्हणाला, हे राजा, हे शरीर क्षणात नष्ट होणार आहे, तर कोणता शहाणा माणूस ह्या क्षणिक सुखांमध्ये रमेल सांग. लक्ष्मीचं मृगजळ कोणत्याही धीरोदत्त माणसाला मोहित करत नाही. असे म्हणत व्याडी त्यावेळी तपश्चर्या करण्याचा दृढ निश्चय करून निघून गेला. वररुची म्हणतो, हे कारणभूते, यानंतर योगानंद माझ्यासोबत अयोध्या छावणीतून मुख्य राजधानी पाटलीपुत्राला राज्यसुखाचा आनंद घेण्यासाठी आला आणि अशा प्रकारे पाटलीपुत्रात आल्यानंतर उपकोशाने माझी सेवा सुरू ठेवली. आणि राजा योगानंदाचा मंत्री झाल्यानंतर मी माझ्या आई, पत्नी आणि गुरूंच्या सह सुखसमृद्धीचा आनंद घेऊ लागलो. पाटलीपुत्रातील माझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगाजी मला दररोज भरपूर सोने देत असत आणि सरस्वती स्वतः माझ्यातच शरीरस्थ राहून नेहमीच माझ्या कामात मदत करीत असे. मंडळी, येथे महान कवी सोमदेव भट्ट यांनी लिहिलेल्या कथासरित्सागरच्या कथापीठ या पहिल्या लंबकाचा चौथा तरंग संपला आहे. आता पाचव्या तरंगाची कथा आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओपासून सांगण्यास सुरुवात करू. जर तुम्हाला हा प्रकल्प व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. मंडळी, आपल्यालाच आपलं प्राचीन भारतीय साहित्य जगभर प्रसारित करायचं आहे हे लक्षात असू द्या. तर मग आता निरोप घेऊया आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सुखात राहा, आनंदी राहा, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि मुलांना ही गोष्ट मात्र नक्की सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.